काल रात्री नेला होता, थोडा राहिला होता, तो बाबा भरू राहिले तो कांदा. आता कांदा काढायला जायचंय. आणि गोल्याचे नाटकं बघा, सगळ्या पालकात झोपलाय. अय अरे ते पालक आहे खाली, उठ तिथून, उठ तिथून, उठ उठ. कुठे पालक राहिला आणि कुठं काय राहिलं काय माहिती. इथे येड्याने सगळा हाणलाय. आता मस्त उगायला लागला, तू काय झालं रे गोलू? हां, कमी अडवण करीत तू बरं? हां, तुला बसायला जागा नाही का? इथं बस ना, इथं याच्यात किती ग मस्त आहे ना, ओलं ओलं. हां, नुसतं येड्यावानी करी नुसतं. चला भाऊ, तरी दोन दोन दीड दोन गोण्या निघल्या तिथं. आता आहे ना, आज तिथं गेल्यात काढायला, ट्रॉली पण लावली तिथं, दोन ट्रॉली भरायच्या, घरी न्यायच्या. अरे हे बघा यो, अरे भो चला इकडे येऊन देतोय पालक गड्या आता.
गोल्या उठ, इकडे ये, धर रे, धर धर रे.
चल उठ देऊन, चल उठ, उठ देऊन.
छो छो छो. बस
बघ कोण आलंय, बस तिथं खाली.
तिथं.
तो बाबा
हा हा हा
तुटत नाही ना, तुटत नाही ना वाळल्याला?
हे का त्याच्यासाठी आणलं ते आत्ता आणलंय ते.
लय तुटतो काय?
नाही नाही लय नाही, हे इथं तोंडाला तुटतो थोडा.
तू म्हणले नाही नाही काढायचे बापे, हे
कोणते? हे नाही, हे नाही, हे नाही, हे तिकडे इथं होते.
शेवट काढायचे म्हणले मग हे तीन होय.
नाही तीन नाही दोन. हे बी घेऊ आता वळून जाऊ दे.
बर बर, मी बसू का तिकडून का तिकड तिथं फोडू?
कोणतं तू तिकडे तिकडे जाय आता, हे राहू दे मला.
एक काढतो मग, तिकडे बी एक आहे ना, तो राज्याचा होता, मग सगळे तिघाच्या तिघा जाऊ.
बर काढ ती. बर बर बर.
इकडं कांदा भारी निघतो इकडे गोलटी.
हा चांगलं आहे. हा
चला घेऊ काढून आता एवढा पात. आता झाला यो वाफा काढून, बाबा ते शेवटचा काढ राहिले, तिकडचा आजीचा एक राहिलाय, मग डायरेक्ट इकडे इकडचे दोन घ्यायचे, जायचं घरी. आणि आता इकडचं काय झालं, इकडचे सगळे झाले बरं का बरोबर काढून. इकडचे आहेत ना असे
इकडं पुरी भर बसलेली आहे सगळ्या वावराची. का म्हणजे जड चालले आणि त्याच्यात जळ.
जड तिकडे जड चालले ते असे गोलटी कांदे आणि असे तुटायला लागले, म्हणजे वाळले ना ते, त्याच्यामुळं कापायला ताण नाही म्हणून त्याच्यामुळे आजी म्हणले मग अजून घेऊ थोडे, मग त्याच्यामुळे म्हणलं चला घ्या, चला आता हे वावा लागते ना सगळे. बाबाने आणलंय धुडकं, धुडकं विसरले, शर्ट काढलं ना आता वाहू राहिले बाबा. हो आजी, आजी शर्ट वाहू राहिले ते शर्टने कांदे. आता काय म्हणा बाबाला ते.
जायचं यायचं लय कंटाळा येतो रे दादा, नाही तर काय आमच्या ध्यानात राहत नाही आता.
आता धोडक्याला धोडका बारीक आहे, त्याची गमीला आहे ना तिथं पण.
आण बरं तेवढं मग.
जाऊन द्या आता. आता काय, आता आता काढलाच आता शर्ट तर काय करतो मग.
आहे का मग हे असं. नाही नाही, आण ना पण मग हे इथं सुट्ट्या दिसले लई म्हणून.
चला भाऊ जाऊन द्या
तुला टाइम खाल्ला ना माझं इथं बसून.
हा हा, बरोबर आहे.
का. पण गोलटी कांदे आहेत ना इकडं,
गोलटी म्हणजे कांदा लय भारी आहे इकडे.
भारी कांदा येऊ.
आधीच काढायची बरोबर.
मला एक कळलं, पण आपण आहे ना तो लावला होता का असे भोक्षे लावून, तसा कांदा नाही लावायचा आता, कारण की आहे ना असा लंबुडका कांदा होतोय आणि त्याला नेमकी भाव नाही आहे.
हा. ते ते हा, नुसते असे ठेवून द्यायचे आणि माती लोटे.
असा गोल कांदा पाहिजे पुढच्या वेळेस ती. हा पुढचे तसंच केलेलं परवडलं, पण ते लंबुडके नको, ते भावाला लय मार होती. ते आत्ता कळलं, पुढच्या वेळेस आता कळलं. आता दिवसाचा आपण जर कांदा रेन पाईपवर केला तर काय त्याचा काय फायदा आहे तोटा आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, त्याचा बी आहे ना काय काहीतरी आहे ना,
बाबा
हो
तोटा बी आहे ना त्याचा.
मोबाईलवर हे असा असा नुसता ठुला असा आणि त्याच्यावर अशी माती लोटी.
हां, मग तसंच करतात ना.
आणि मग उठतो तो.
मोबाईलवर तसंच बघितलं.
मग आपण कसं केलं, आपण तसंच केलं ना, ते आपण पाण्याने उठत होतो.
आपण तसंच उठतो ना मग तो.
चला आज कापायचं एवढा ताण नाही आहे, कारण की बघा तुकडे कापायचं थोडा ताण नाही म्हणलं.
ट्रेन पायपाचा थोडा हे बी आहे बरं का. नाही नाही, काय नाही.
काय रेन पाईपचं तो काय म्हणला, ते ओली जमीन ती काळी जमिनीला आहे ती.
असं का?
बा व्हिडिओ बघितली आम्ही तर त्यात सांगितलं पाणी एका ठिकाणी साचतं आणि असं ओलं ओलं होतं, पण आपल्या जमीन पाणी आलं की लगे कुठं जातं तेच कळत नाही लवकर.
मग आपल्या याला नाही.
त्याच्यापेक्षा मग ते एक जण म्हणलं मला पोंगळ्यात पाणी जातं, त्याचं काय आहे मला तेवढं कमेंटमध्ये सांगा राव, तेवढं काय माहीत नाही मला कांद्याचं. अजून फर्स्ट टाईमच आहे आपलं, आधी बी केलेले पण असेच केलेले, आता आपल्याला नवीन करायचं, कारण की रेन पाईपने दिलं ना माती भुसभुशीत राहते. आणि वरम्याचे कांदे आहे ना हे बघा असे गोलटी निघू राहिलेत. वरम्याची माती बघ किती भुसभुशी आहे आणि इदलची माती उकराना आज झालंय, त्याच्यामुळे आहे ना भुसभुशीतच माती राहते, जसा रोटा मारला आपण तशीच राहते. त्याच्यामुळे तसं करायचं आहे आपल्याला पुढच्या वेळेस. तसं पावसात बी कांदे करतात, पावसात काय नाही होत, मग रेन पाईपने काय होईन का ते चाललंय माझ्या डोक्यात. चल बघू ते करू प्रयोग आपण. अ स्पायडरमॅन येतायचा स्पायडरमॅन, कोणाचा स्पायडरमॅन भेटला बाबा इथं <laughs> बघितलं त्याला.
ते मागच बघितलं मी.
चला आता सगळे कांदे झालेत बरं का टाकून पातीवाले, पण आता हे सुट्टे सुट्टे राहिलेत, आता हे लय डोकं खाते अशी एक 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 एक.
ती गाडी गाडी तिकडे, गाडी तिकडे लावली.
ती गाडी चढली नसती त्याच्यामुळे मग तिकडे लावली. हे तुटायचं बे वाट राहिलं मला, ते नीट केलं का आज, मग उद्या नीट आणतंय ना, आज ते नीटच करून टाकतो मी ते. आता शावगावला तो भूष आणतो त्याला पहिलं ते.
चालू.
हा ना, तेच ना.
चला भाऊ, झाला आता कांदा. कुठं मोठं राहिला असेल ते आता परत आलो का वेचायला.
हा
अर्ध्याच्या वर वावर झाला आता, अर्ध्याच्या वर वावर झाला आता म्हणलं, कारण की हे दोनच
हा हा, अर्धे, हा अर्धे ते.
टप्प्याचे मोठे वाफे होते. आता एकच असा एक वाफा आहे तिकडं आणि एक अर्धा एवढा झालं मग.
ते हीच मधली वळच बारीक आहे.
हां, ती झाली मग. चला आता एवढा.
पिपळापासून आणला ना बोधडी.
तुम्ही येता का?
काय नाही नाही, मी इकडून येतो ना.
तुम्ही चालत यावं लागेल. हां चला.
चालत नाही, तू जाऊन दे, हळूहळू जा असं ये.
हां
आणि त्या याच्यापाशी उभी कर.
बरं बरं. हां, तिथं कांदे आहेत ना.
मी तवर ते
हां बरोबर.
घेतो. तिथं चढायला तिथं चढायचं नाही ना.
नाही होत, ही गोणी मागं टाकीतो, मग हे गमीला पुढे घेतो, मग तसंच करतो आता.
चला मग.
थांब सोडतो, थांब थांब ना, सोडून तर दे. हां हां जा पळ गौरी, पळू नको. याला काल पाणी दिलं तर कसं हिरवगार झालं हे झाड.
कोणतं?
हे
आणि मग खाली मुराला नाही पाणी येत.
किती पानं फुटले त्याला, त्याला तसं द्यावं लागेल एक पाणी.
हा.
का ग गौरी, किती खड्डा पडलाय. चला आता मी शावगाव जाऊन येत होते, थोडं बुश आहे तेवढं बुश आणतो, ती वेल्डिंग मारून आणतो. ते डोक्यात ताण मिटला ना, नाही तर भर रस्त्यात कांद्याची ट्रॉली भरलेली आणि तुटाव म्हणजे झालं कल्याण. कांदा खाली करताय ना आणि ट्रॉली वाढताय आहे ना. आता इथं आहे ना हे बुश लावायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं इथून असं कट मारायचं, इथून असं कट मारायचं आणि हे आत बसवायचं आहे. इथं बी मारण बरं का अशी वेल्डिंग, काय नाही व्हायचं बरं का असं जरी मारली तरी, पण ते असं भीती वाटती का इकडून उखडं नाही, कारण की सपोर्ट नाही राहायचं आणि ते असं होईल, त्याच्यामुळं मग कट करूनच बसवलेलं बरं आहे. चला आता झालंय कापून. कुठं ठेवलं मी बुश? बुश कुठं ठेवलं? बघा असं बुश बसतंय. पण आता विषय आज झाला की वेल्डिंगवाला नाही आहे. बाबा आत्ता जाऊन आले, आता पाणीवर राहिले बाबा. गोल्या गोल्या घरात नाही, घरात नाही, घरात नाही गा गोल्या गोल्या, एकदा सांगितलं कळत नाही तुला. अगं हे असं बसवायचंय इथं पॅक, म्हणजे आहे ना त्याचा मोठं होईन हे असं. आधी बारीक, आधी आहे ना असं एवढं एवढंच होतं, आता एवढं झालं का मग ते असं असं व्हायचं नाही एकदा फिक्स झाल्यावर. चला आता वेल्डिंगवाला आल्यावर बघू, इथंच ठेवू आपण आता. बंटीला धुतलंय आता. चल बंडे पर.
हा
आता हे गोल्या राहिला फक्त. आता दोघं धुवून काढलेत, कसे शांत बसलेत आता. त्यांना अजिबात धुतलेलं आवडत नाही. आता बाबा आणि आजी काप. ओ आजी, चला ना आनंद जेवायला. मस्त कांदा कापला तुम्ही तर 2 तासात. होय एवढा. होय, आनंद जेवायला आजी.
चांगले
तुम्ही आवरा बाबा, चला मग. आजीला उपास तसा बी आपलं राहीन तसंच.
हा, चल.
आता हे जाळीचं करावं लागन, मग याच्यात कांदा टाकावा लागन. 4 वाजता ते करावं लागन आपल्याला आता. ए गोल्या, गोल्या, ए गोल्या, गोल्या रुसला आता. ए गोलू, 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 गोलू रुसला आता, नसतो भेटत मग. ए गोल्या. चला आता जाळी टाकली बनवून आपण. तिच्यात कांदे टाकायचे. आता एवढे कापायचे राहिलेत आजीचे.
अरे ते बुड.
ते कर बाबा करते ना ते आता. आता फार सूर्य मावळायला लागलाय. आताशी घालायचे वेल्डिंगवाला. सगळे कांदे बी झालेत कापून. आता जायचं वेल्डिंग मारून आणायची बाबा. मम्मी ते बी येऊ राहिलेत आता. आज मम्मी ते येणार आहे, मग उद्या मम्मी पप्पाला थोडं काम आहे, पप्पा जाणार आहे बाहेर. तर मम्मी मग इथंच कांदा कापू लागेल आपल्या. उद्या मिरची बी काढायची आता. गौरी जर काय तिखट नाही लागत का कांदा? हा येतो तेवढी वेल्डिंग मारून मी आता. चल इकडे.